नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. पाणी आलं का गायत्री?
नाही, इथे किती पसारा पसारा झाला माझ्याजवळ.
मग जाऊ दे ना, आता पसारा झाला तर. काय बनवते गायत्री जेवणाला?
सगळं गोळा गोळा झालं इथं.
जेवणाला काय बनवते तू?
जेवणाला डाळ भात बनवते आणि ठेचा बनवते आणि चपात्या बनवते.
हा, डाळ भात ठेचा आणि चपात्या.
हा.
अच्छा, तर आज गुरुवार आहे मित्रांनो, तर आज प्युअर व्हेज बनवते गायत्री.
तुम्हाला फक्त डाळ भातच खायचा आहे ना?
डाळ हा, मी डाळ भातच खाईल, सोयाबीन वगैरे नाही खाणार. तर तेच मित्रांनो, हे बघा, आम्हाला ते LIC वगैरे काढायची मुलीसाठी, त्याच्याबद्दलच बोलणार आहे मी. तर कोणी LIC agent वगैरे असेल ना तर नक्की सांगा. हा गायत्री, तर म्हणजे महिन्याला आमच्या म्हणजे 3-4 हजार रुपये तरी जाऊ शकतात.
हा.
आणि त्याचं म्हणजे मुलगीसाठी काय सुविधा आहेत काय नाही, लॉंग टर्मसाठी सांगा कोणीतरी, की आम्ही म्हणजे पैसे भरायला तयार आहेत. आम्ही 3,000 रुपये किंवा 4,000 रुपये हप्ता असेल ना तरी चालेल. मुलीसाठी काही म्हणजे योजना असतील ना तर नक्की सांगा. LIC agent कोण असेल ना.
ती सुकन्या योजना कसली?
सुकन्या योजना ते पोस्टाची वाटतं, ते पोस्ट ऑफिसमध्ये जायला लागते.
हा. हा, मग त्याच्यात पण ठेवलं तर चालतं ना.
हां, त्याच्यात पण LIC best आहे गायत्री माझ्यामध्ये. कसं आहे ते 18.
पण LIC भरून ती नंतर आपल्याला एक वर्ष थांबायला लागते तेव्हा भेटते ना.
हां, नाही नाही, ते मॅच्युअर झाल्यानंतर भेटा.
हा.
आणि आपल्याला बघ, त्रिशू 18 वर्षाची होईपर्यंत पाहिजे गायत्री, बरोबर?
हा.
आत्ता आहे म्हणजे आमची मुलगी आहे मित्रांनो, आता ती म्हणजे 2.5 वर्षाची, बरोबर? 2.5 वर्षाची मित्रांनो. तर आत्तापासून जर आम्ही LIC चालू केलं तर ती 18 वर्षाची होईपर्यंत आमच्या अकाउंटमध्ये म्हणजे काहीतरी पैसे येऊन जातील मग ते 18 वर्षाची होईपर्यंत.
हे काय आणले तुम्ही?
काय आणलंय तर सांगा मित्रांनो, महाराष्ट्रामधनं जर आपलं कोण LIC agent असेल ना त्यांनी नक्की कमेंट्स करा. मी त्यांच्याशी म्हणजे त्यांना कमेंट्समध्ये रिप्लाय देईल त्यांना, किंवा त्यांनी म्हणजे नंबर वगैरे जर दिला किंवा त्यांचे LICचं काही वेबसाईट वगैरे असेल ना तर ती वेबसाईट वगैरे टाकून द्या.
मामान त्यांनी काढले तिथं काढतायत.
कुठं गुजरातला?
हा.
नको, गुजरातला कशाला पाहिजे, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर महाराष्ट्रातच.
आता मामान त्यांनी काढले तिथं अनुभव येत आहेत ना त्यांना. नाही तर बाकीचे लोक कसे बिचारे इथं पळून बिळून जायचे.
नको नको नको. <laughs> हा, मग तेच ना, काय विश्वासू पाहिजे हा मित्रांनो, कारण की असे म्हणजे फसवणारे वगैरे नको पाहिजे.
मग तेच तर मी बोलते. हा.
विश्वासू पाहिजे मित्रांनो, ते खूप महत्त्वाचं आहे. कारण की कुणाचा पण पैसे घेऊन विश्वासघात करणं याला काय अर्थ नाही ना.
आपण कुठं शोधायला जाणार आहे बिचारे.
कारण की समोरचा पण जो कष्ट करूनच कमवतोय मित्रांनो पैसे, तर कुणाचा तरी विश्वासघात करणं, LICच्या नावाने पैसे वगैरे घेणं, त्याला लुबाडणं, याला काय अर्थ नाही ना. समोरचा माणूस काहीतरी तुमच्यावरती विश्वास ठेवून ते पैसे गुंतवायला बघतोय ना. आज तुम्हाला सिरियस सांगतोय, <coughs> आज मी मुंबईमध्ये म्हणजे LICबद्दल नाही सांगत, आज मुंबईमध्ये ते काहीतरी सोनाराचं दुकान होतं इथं दादर साईडलाच वाटतं. त्यांनी लोकांकडनं पैसे घेतलेत, 10-10 लाख रुपये, 12-12 लाख रुपये पैसे घेतले त्यांनी. आता तो कुठं पडून गेला काय नाही, नुसते मोलमजुरीवर हातमजुरीवर संसार करणाऱ्या बायांनी तिथं पैसे गुंतवले होते. त्याने काहीतरी त्यांना डबल करून देणारे पैसे या उद्देशाने पैसे घेतले होते. आता काय त्याच्यावर केस वगैरे चालू आहे. बरेच ते 30-35 जण आहेत ते, त्यांच्याकडनं पैसे घेतले त्यांनी, कोणाकडनं 2 लाख, कोणाकडनं 5 लाख, 10 लाख असे पैसे घेतलेत.
तरी हे लुबाडत बसतात असे. आम्हाला तसं नको पाहिजे, विश्वासू पाहिजे. आमच्याकडनं महिन्यातनं जर 5,000 रुपये नुसते असे म्हणजे आम्ही LICमध्ये जर टाकणार आहे तरी विश्वासू माणसाला द्यायचे आहेत मित्रांनो. त्यासाठी जर कोणी LIC agent असेल ना, त्यांनी आपली वेबसाईट म्हणजे लिंक वगैरे पाठवून द्या मला, कमेंट्स करून सांगा. आम्ही त्यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करणार आणि आम्ही एक LIC चालू करून देणार मित्रांनो. म्हणजे आम्हाला ना या 5, 10, 12 दिवसातच चालू करायची किंवा पुढच्या महिन्याच्या 1 तारखेपासून चालू करायची आहे मित्रांनो. पुढच्या महिन्याच्या 1 तारीख जरा जास्तच लेट होऊन जाईल ना गायत्री?
हा.
हां, बघूया 15-16 तारखेपासूनच चालू करून देऊ मग. लवकर जर आपल्याला एक चांगला LIC agent भेटला ना, या 15-16 तारखेपासून चालू करून देऊ मग. हां, कारण की आपल्या दोघांच्या तर अजून नाही काढू शकत, तेवढे आपली इन्कम नाही गायत्री अजून.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
<laughs> ठीक आहे.
माझ्या नावाची का?
तुझ्या नावाची इथं आता त्रिशूच्या नावाने भरू का तुझ्या नावाने? आधी पहिले त्रिशूच्या नावाने भरतो ना, मग आपली मुलगी लहान आहे तोपर्यंत ते 18 वर्षाची होईपर्यंत थोडाफार जमा होऊन जातील ना गायत्री.
बरोबर बरोबर.
मग आता किती भरल्याने किती परतावा भेटतो, काय भेटतो, सगळं आपल्याला ते LIC agent सांगेल ना. आपल्याला त्याच्याबद्दल काय माहीतच नाही एवढं.
हा.
आपल्याला फक्त माहिती आहे ते ठीक आहे भाऊ LIC काढायची फक्त, पण आपल्याला समोरचा व्यक्ती सगळी माहिती सांगेल तेव्हा आपण तिथं पैसे गुंतवणार ना. मग आपल्याला ते 18 वर्षानंतर किती पैसे भेटतात काय नाही ते पण बघायला लागेल ना.
काय पडला?
पडलं नाही ते दरवाजा लावला तिथं. तिथं काय नाही, हे बघ काहीतरी 3,000 नाही आपण 4,000ची तरी काढू गायत्री. एवढी 5,000ची तर काय LIC काढता येणार नाही मित्रांनो. तरी जर वाटलं तर चांगला आम्हाला काहीतरी परतावा भेटणार आहे या 10-12 वर्षानंतर, तर 5,000ची पूर्ण करून घेईल मग मी. बघू आता, म्हणजे जेवढे 5,000चे नाही पण 4,000ची हमखास 101% 4,000ची तरी करायची आहे मित्रांनो. म्हणून जर कोणी असेल ना महाराष्ट्रामध्ये तर नक्की सांगा मित्रांनो. तुझं काय झालं काहीतरी भात वगैरे बनवून?
हा, झालं ना माझं भात.
हां, हे काय डाळ बनवते?
हा.
अच्छा ठीक आहे मित्रांनो, ते पेमेंटचा विषय <clears throat> आज पेमेंट वगैरे झाली ते तर तुम्हाला सांगितलं होतं. त्याच्यानंतर किराणा वगैरे भरून आणला, ते 4-4.5 हजाराचा काही किराणा झाला तो भरून आणला. ते बघा अजून बाकीचा गोणीमध्येच पडलेला आहे. हे बघा इथं गहू तांदूळ, हा बघा किराणा इथंच पडलेला आहे, अजून पोहे. हे बघा एक तेलची पिशवी कितीला दिली त्यांनी. <clears throat> हे बघा मित्रांनो, किराणाच्या दुकानात ना ती जी पिशवी तेलाची घेतली ना ती दाखवतो तुम्हाला. कुठे आहे याचे, अरे यार हे बघा ही 100 सीट नंबर 172 रुपयाला पडली आहे मित्रांनो ती तेलची पिशवी, 750 mlची आहे. हे गायत्री 172 रुपयाला तेलची पिशवी आहे. हां, मग त्यापेक्षा डीमार्टमधनं आणलेलं परवडतं ना गायत्री?
हो बापरे. हा.
हां, मग आपण असं करत जाऊ, जे काही छोटे मोठे वस्तू असतील ना त्या इथूनच घेत जाऊ आपण किराणा दुकानामधनं.
हा. हा.
आणि बाकीच्या ज्या वस्तू असतील ना, हे तेल वगैरे झालं, गहू, बाजरी, तांदूळ वगैरे आपण डीमार्टमधनं घेतलं तर ते परवडेल ना गायत्री आपल्याला.
हा, ते पण.
कारण की बरेच आपले जेवढे सबस्क्रायबर आहेत त्यांनी बऱ्याच जणांनी कमेंट्स केली आपल्याला की तुम्ही डीमार्टमधनं खरेदी करा म्हणे.
हा.
हां,
डिमार्टमध्ये स्वस्त असतं.
आपण तर अजून मित्रांनो तुम्हाला सिरियसली सांगतोय, लग्नाला 3 वर्ष झालेत, अजून आम्ही जास्त डीमार्टला गेलोतच नाही ना मित्रांनो. गेलो म्हणजे गेलोतच नाही, डीमार्टलाच गेलो नाहीत आम्ही. आम्हाला फक्त कमेंट्स वगैरे करून सांगतायत की डीमार्टला वगैरे जा, वस्तू जाऊन घ्या वगैरे. तर आम्ही बघू नेक्स्ट टायमाला ना डीमार्टलाच जाणार. थोडाफार किराणा ना, अर्धा किराणा आपण डीमार्टमधनं भरू गायत्री.
चालेल.
हां, कारण की बरेच जण सांगतात काय.
जाऊन बघूया बरं. बघूया जाऊन.
हा ठीक आहे, एकदा नक्की जाऊन बघू आपण डीमार्ट पण कसं असतं ते पण बघून येऊया ना.
अनुभव घेऊया. अनुभव घेऊया.
गायत्री आपण नक्की काय करतो, आपण मुंबईत राहतो का कुठे राहतो गायत्री? हा, तरी आपण कुठे फिरत नाही ना यार.
मुंबईत राहतो, घरात राहतो. काय फिरायची गरज आहे?
<laughs> काय फिरायची गरज आहे. घेऊन जाईल गायत्री तुला नक्की एक दिवस डीमार्ट पण फिरायला घेऊन जाईल, मॉल पण फिरायला घेऊन जाईल.
नाही, दिमाग आहे ना, कशाला?
दिमाग <laughs> बघू ते डीमार्टला मित्रांनो, आम्ही नेक्स्ट टायमाला तेच करणार. आता डीमार्टला जाणार, अर्ध्या वस्तू तिथून घेणार आणि अर्ध्या वस्तू किराणा दुकानात घेऊन जाणार. कारण की आलंय महाग पडतो ना मित्रांनो. आपण ना फक्त एवढी गोणी भरली आहे, 4-4.5 हजाराचा काय किराणा दिलाय ते त्यांनाच माहिती. सगळे ते साखर, ते तांदूळ वगैरे, मिरची पावडर या सगळ्या गोष्टी घेतल्या आहेत. तुम्हाला समोरच दाखवतो, ते समोरच गोणी मित्रांनो.
पाणी आलं.
का असं काय नाही की 2-3 गोण्या भरून दिल्या आहेत बाबा. काय आलं गायत्री?
पाणी आलं, पाणी ही माय.
किती 8 वाजलेत?
हे रिटर्न देऊन द्या ना.
हे ते राई यार, राई मी जास्त घेऊन आलो ना, मग त्या राई आणण्यापेक्षा जिरा तरी आणला असता ना.
हा. हा, देऊन द्या, उद्या जाणार ते.
नको नको राहू दे. आणि ते काय ते शाही बिर्याणी मसाला
ते पण देऊन द्या, हे पण देऊन द्या.
म्हणजे ते पॅकेट रिटर्न करायचे.
काही कामच नाही. हा, ते देऊन द्या, ते नाही चांगले, ते नाही आवडत मला. याच्या बदले एवढी दिली ना, याच्या बदले मी जिरा घेऊन.
अरे पण त्याला मी त्याला काय सांगवतं गायत्री?
त्याला काही बी सांगा, पण ऐकायचे सांगितलं होतं ते.
अरे पण मी काय सांगवतो त्याले की शाही बिर्याणी मसाला दे म्हणतो.
हा, मग त्या काय वय गेली बिर्याणी मसाला काय खावे त्यांनी.
अरे तो प्रत्येक वेळा तसे करस ना काय तरी, प्रत्येक वेळा कसं काय करी माणूस.
हा, मग त्या बघा एकच गिऱ्हाईक नाही रास, सगळा गिऱ्हाईक राहतात. तुम्ही नाही जातच त्या दुकानात.
अरे मीच जा, आपण पण पैसा देतोच ना गायत्री, चाल मग फुकट न करू लेतोच आपण.
हा, मग राहू द्या. मग देस ना चेंज करी दी ना.
मग असे डबल डबल होई जास ना, मग परत लय जावा, परत जमा करा.
हा, मग राहू द्या ना मग.
हा
जाऊ दे, काय राहू तुमच्याकडे काय एवढा कटाय.
अरे कराल कटायस म्हणजे काहीतरी, पण आता माणूस जर व्यवस्थित सांगितलेस त्याला तर व्यवस्थित द्यायला पाहिजे ना सामान.
हा, म्हणजे कितना टोका नाही त्या जणीस मोठा दिखेल असं.
पण कोणीच नाही होता ना, मी काही तू ना.
बस ना, कितना किचकिच करता तुम्ही.
<laughs> अरे मग बरोबर आहे ना, कोणीच नाही होता ना, मी गयो तो दुकानवर.
मग नाही होतात तर नाही होतात, जाऊ आता जाईन बिया ना.
हां, ठीक आहे, दखच बरं. आता सकाळी, आत्या नाही, सकाळी जासू आत्ते का.
हा, सकाळी जावा कधी जावा दिवस तशी काही नाही.
हां. हां, चालेल मग सकाळी जाईस मग.
आणि एक काम जाशील ना, ते झाडू लई जा, झाडू खराब आहे गं.
चालेल मित्रांनो, बघा. हां.
झाडू.
हां, मग सकाळी मला सांगू ना, सकाळी सांगायचं ना तू झाडू घेऊन या.
अरे याद नाही याद आठवणच नाही राहिली.
आठवणच नाही राहिली. <laughs> ते झाडू पण आणायचं होतं, ते झाडू आणायचं आठवणच नाही राहिलं. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही मला नक्की ते कमेंट्स करून सांगा. जर कोणी LIC agent असेल ना तर सांगा. आणि मी किती पैसे गुंतवायला पाहिजे महिन्याला ते पण जरा सांगा, म्हणजे मी त्या हिशोबाने पैसे गुंतवेल. जास्त म्हणजे एवढी आपलं म्हणजे 5 आणि 10 हजार रुपये नाही गुंतवू शकत मी. जास्तीत जास्त 4,000 किंवा 3,000 रुपये महिन्यात गुंतवू शकतो मित्रांनो. तर त्याप्रमाणेच मला सांगा, मग मी त्याप्रमाणेच पैसे गुंतवेल मित्रांनो.
थांबा एक सेकंद.
ठीक आहे, ती गायत्री तिकडे ते पाणी चालू करायला गेली. ठीक आहे, चालेल मित्रांनो, चला बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.